कलमाडी तर्फे बोरद गावात स्मशानभूमीत जाण्यासाठी ग्रामस्थांची कसरत, लोकप्रतिनिधी मात्र झोपलेलेच. शहादा शहरापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावरील कलमाडी तर्फे बोरद गाव असून या गावातील अंत्यविधीसाठी नदीतून प्रवास करून स्मशानभूमीत पोहोचावे लागते, अशी तीव्र नाराजी ग्रामस्थांनी गावकरी EXPRESS NEWSशी बोलताना व्यक्त केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहादा तालुक्यातील मुख्य महामार्गावरील कलमाडी तर्फे बोरद गाव आहे. 70% आदिवासी लोकवस्ती वसलेले हे गाव. गावात कोणत्याही परिवारावर दुःखाचे डोंगर आले की त्या व्यक्तीस अंत्यविधीसाठी म्हणजेच स्मशानभूमीपर्यंत पोहोचण्यासाठी गावकऱ्यांना चक नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध देशाला प्रवास करून पाण्यातून मार्ग काढत स्मशानभूमी मोठ्या कसरतीने पोहोचावे लागते. गेल्या कित्येक वर्षापासून हीच परिस्थिती या गावाची आहे. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील खासदार आणि आमदार यांचे लक्ष कधीही या समस्याकडे गेले नाही. गेल्या कित्येक वर्षापासून ही समस्या घेऊन गावकऱ्यांनी लोकप्रतिनिधींच्या लक्षात आणून दिली असली तरी अजूनही या लोकप्रतिनिधींना जाग आलेली दिसून येत नाही. गेल्या कित्येक वर्षापासून कलमाडी तर्फे बोरद या गावाची व्यथा असून गावकऱ्यांनी तीव्र व्यक्त केली आहे. गावकरी EXPRESS NEWSसाठी मुख्य संपादक जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
भर पावसाळामा अमुक पाणी मुलगी प्रीतली जात बो, हमला त्रास होय, तर हमला मागणी जोये फरशी बांधानी. जास्त कम जर पाणी पडनो तर हमू प्रीत काय धरी बसवा का पावसाळामा, वरसादनी दिनमा? हमला फरशीनी मागणी जोये. सरकारला हीच विनंती बो, हमला जल्दी जल्दी फरशी बांधाव जोये.
आम्हाला प्रेत घेऊन जाण्यासाठी अडचणांचा सामना करावा लागतो. म्हणून आम्हाला शासनाकडे एवढी विनंती आहे की आम्हाला लवकर फरशीची सुविधा करून द्यावी. हे शासनाकडे सर्व आम्ही ग्रामस्थांच्या वतीने एक मागणी व आम्हाला प्रेत घेऊन जाण्यासाठी आम्हाला अशा अडचणीचा सामना करावा लागणार नाही, यासाठी आमच्या प्रशासनाकडे विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर फरशीची सुविधा करून द्यावी.